नमस्कार, आज आपण एक पौष्टिक आणि पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे गव्हाच्या गोड पुऱ्या. आणि ह्या गव्हाच्या गोड पुऱ्या बनवायला खूप सोप्या आहेत आणि खायलाही तितक्याच चविष्ट लागतात. तर त्यासाठी मी इथे एक वाटी गूळ घेतला आहे आणि हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. त्यासाठी पातेल्यामध्ये एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने गूळ घेतला आहे त्याच वाटीने पाणी घातलं आहे आणि तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर पाणी तुम्ही थोडंसं कमी करू शकता. पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे आणि एक वाटी गूळ घ्यायचा आहे गोड लागत असेल तर. आपल्याला इथे गॅस मिडियम ते मोठा ठेवून हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. चमच्याने मिक्स करत राहायचं आहे या पद्धतीने. हे बघा, इथे आपला गूळ वितळला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे गार करून घ्यायचं आहे आपल्याला.
आपल्याला हे गुळाचं पाणी गाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जो काही कचरा असेल तो बाजूला निघेल.
मी इथे गॅस बंद केला आहे आणि एका ताटामध्ये आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि पीठ जास्त दाबून घ्यायचं नाही आहे, नाहीतर इथे गुळाचं प्रमाण चुकेल. हे पहा, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाऐवजी 3 ते 4 चमचे बारीक रवा देखील वापरू शकता, त्याने पुऱ्या छान खुसखुशीत होतात. वेलची पूड घातली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा सुंठ पावडर घातली आहे, चवीनुसार मीठ आणि जायफळ घातलं आहे थोडंसं किसून. तुम्हाला जायफळ आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल, पण जायफळने छान चव लागते. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे गुळाचं पाणी करून घेतलं होतं ते थोडं थोडं घालून हे पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. आणि आपल्याकडे आषाढ महिन्यामध्ये पारंपरिक पद्धतीने ह्या पुऱ्या बनवल्या जातात. हे बघा, पीठ जर जास्त पातळ झालं तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ घालू शकता. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हे पहा, इथे आपलं हे पीठ छान मळून झालं आहे. याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि मऊ करून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनटं आपल्याला हे पीठ छान झाकून ठेवायचं आहे. 20 मिनटं झालेली आहेत आणि आपलं हे पीठ छान असं भिजलं आहे, पाहू शकता तुम्ही. याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे, त्याआधी थोडंसं मऊ करून घेऊया. आपण पोळी बनवायला ज्या पद्धतीचा उंडा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे. हे पहा, आणि इथे हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे.
या पद्धतीने. आणि जास्त पातळ लाटायचं नाही आहे, आपण पोळी बनवतो त्यापेक्षा थोडंसं जाडसर लाटायचं आहे. हे बघा या पद्धतीने भाकरी बनवतो त्या पद्धतीने. आणि एक वाटी घेतली आहे, त्याने आपल्याला ह्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही ग्लासाने देखील ह्या पुऱ्या बनवू शकता. हे पहा, तुम्हाला साईज ज्या पद्धतीचे पाहिजे त्या पद्धतीने. हे बघा, इथे आपल्या या पुऱ्या तयार आहेत. राहिलेल्या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्यात. तुम्ही अशा पद्धतीने देखील बनवू शकता, फक्त थोडंसं जाडसर ठेवायच्यात पुऱ्या. इथे मी पुऱ्या बनवून घेतल्या. तेल देखील आपलं छान तापलंय. तेल जास्त कडकडीत तापवायचं नाहीये, थोडंसं पीठ टाकून बघायचं आहे. आणि लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या पुऱ्या छान तळून घ्यायच्या आहेत. तेल जास्त कडकडीत तापलं तर पुऱ्या करपतील. हे पहा, छान अशा टम्म फुगतायत तेलात सोडल्यानंतर या पुऱ्या. पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त झाल्या आहेत. हे पहा, काढून घ्यायच्या आहेत आणि राहिलेल्या पुऱ्या देखील आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, मी इथे राहिलेल्या पुऱ्या तळून घेते. तयार आहेत आपल्या मस्त अशा खमंग खुसखुशीत गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून केलेल्या गोड पुऱ्या. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या परिवारासोबत आणि मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही आजची ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.